चिखली-मेहकर रोडवर ट्रक, कार आणि दुचाकीचा तिहेरी अपघात, तिघांचा मृत्यू. ट्रक, कार आणि दुचाकीची तिहेरी धडक होऊन झालेल्या भीषण अपघातात दोन जणांचा घटनास्थळी तर एकाचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. ही धक्कादायक घटना चिखली-मेहकर रोडवरील खैरव फाट्यानजीक दुपारी तीन वाजेच्या सुमारास घडली. सर्वप्रथम भरधाव वेगाने येणाऱ्या ट्रकने विरुद्ध दिशेतील डस्टर कंपनीच्या कारला धडक दिली. याचवेळी या दोन्ही वाहनांमध्ये रस्त्यावरील एक दुचाकी अनियंत्रित होऊन धडकली. ही धडक इतकी जबर होती की कार व दुचाकीचा समोरील भाग अक्षरशः चक्काचूर झाला आहे. अपघातामुळे रस्त्यावर रक्ताच्या थारोळ्या साचल्या होत्या. घटनेची माहिती मिळताच चिखली पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. निष्काळजीपणे वाहन चालवल्यामुळे अपघात घडल्याचे बोलले जात आहे. दुचाकीवरील बुलढाणा तालुक्यातील घाटनांद्रा येथील गणेश यादव गायकवाड वयवर्ष पंचेचाळीस हे त्यांच्या पत्नी आणि मुलासह ठार झाले. पत्नी लक्ष्मी गणेश गायकवाड वयवर्ष चाळीस, मुलगा कृष्णा गणेश गायकवाड वयवर्ष पंधरा अशी मृतांची नावे आहेत. घटनास्थळी रक्ताच्या थारोळ्यात पडलेले गणेश गायकवाड हे गंभीर अवस्थेत होते. त्यांना चिखली येथील डॉक्टर जवंजाळ हॉस्पिटलमध्ये नेत असताना रस्त्यातच त्यांचा मृत्यू झाला. जिल्ह्यात अपघातांची मालिका थांबता थांबत नसल्याचे भीषण चित्र आहे. अनेकदा भरधाव वेग अपघातासाठी कारणीभूत ठरत असल्याने आवरा वेगाला सावरा जीवाला असे म्हणावे लागत आहे. मे महिन्यात देखील अनेक अपघातांच्या घटना घडल्या आहेत. दरम्यान दुपारी खैरव फाट्यावरील झालेला अपघात गत दोन महिन्यातील भयंकर आणि मोठा अपघात ठरला आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या Star Tv nine चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star T V nine, Chikhli, Buldhana.